जो दुसऱ्याला उद्योग देतो तोच खरा उद्योजक असतो, त्यालाच उद्योजक म्हटलं पाहिजे. मी गरीब कुटुंबात जन्माला आलो म्हणून खचून न जाता आलेल्या परिस्थितीवर मात करून परिस्थितीशी लढायला शिकलो. अनेक अनेक ठेचा खाऊन जीवनात यशस्वी झालो, असं प्रतिपादन लक्ष्मी उद्योग समूहाचे चेअरमन व भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष व गोदाधाम सरलाबेटचे विश्वस्त बाबासाहेब चिडे यांनी केलं. टाकळीभान येथील न्यू इंग्लिश स्कूल व अण्णासाहेब पठारे ज्युनियर कॉलेज येथे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती महोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते चिडे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच व प्रगतशील शेतकरी मंजबापू थोरात होते. जनरल बॉडी सदस्य बापूसाहेब पठारे, लक्ष्मणराव कदम गुरुजी, स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष राहुल पठारे, अमोल पठारे, भाऊ जाधव, प्रल्हाद कापसे, पाराजी पठारे, सतीश आसने, बोर्डे सर, जॉन रणनवरे, भाजपाचे बंडू हापसे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, पोपटराव पवार, सुहास राठोड, दीपक त्रिभुवन, मंजबापू थोरात आदींनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य BT Ingale यांनी केलं, तर शाखेचे अहवाल वाचन पर्यवेक्षक MK Bansode यांनी केले. सामाजिक कार्यकर्ते सुहास राठोड यांनी शालेय विद्यार्थ्यांना स्नेहभोजन दिलं, तर दीपक त्रिभुवन यांनी शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्या. विविध स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन आदिनाथ पाचपिंड व वैजयंती सोनवणे यांनी केलं. SRB न्यूजसाठी दिलीप लोखंडे, श्रीराम.
मी ज्यावेळेस सातवीला होतो, सातवीचा एक कोणीतरी विद्यार्थी उभा राहा, सातवीचा एखादा आहे का? कोणता पण एक विद्यार्थी उभा राहा, राहा कोणीतरी. हा, ह्या वयामध्ये मी माझ्या बिझनेसला सुरुवात केली.
बस का
सातवीमध्ये असताना मी पाव बटर विकायला लागलो. श्रीरामपूरला जायचं, पाव 5 डझन पाव आणायचे. माझ्या तुम्हाला पण माहित नसेल, 10 रुपयाचे पाव आणायचे, सकाळी वाड्या वस्त्यावर जाऊन त्याचे 15 रुपये व्हायचे. म्हणजे ह्या मुलाच्या वयात माझी सुरुवात झाली. आणि एखादा दहावीचा मुलगा उभा राहा.
दहावी पटकन.
दहावीचा एखादा कोणी राहा एखादा.
मतीन. हा, छान.
आणि ह्या वयात मी शाळा सोडली.
बस.
त्यानंतर मी श्रीरामपूरला कबाशाच्या कारखान्यामध्ये कामाला गेलो. माझा 9 दिवसाचा पगार झाला 108 रुपये. 12 रुपये हजेरी. मी लहान होतो म्हणून त्यांनी मला त्या कबाशाच्या भांड्यावर हवा मारायचं काम दिलं होतं. याचं कारण एक वर्ष दिवाळी होती आणि दिवाळीला धान्य काहीच झालं नव्हतं.
SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
13 एकर जमीन होती, एक पोतं धान्य झालं आणि ते एक पोत्या धान्यामुळे आता काय करायचं, दिवाळीला कपडे घ्यायचे होते. वडिलाच्या डोळ्यामध्ये थोडं पाणी आलं, तुला उद्या कपडे घेतो म्हणे. मग त्याच्यामुळे त्या दुसऱ्याशी मी कामाला केलं. त्यानंतर आता दिलीप लोखंडे बसलेले पत्रकार, आम्ही दोघांनी 30 रुपये हाजरीनं रेल्वेचं काम केलं. ठीक आहे, समोर बसलेले दिलीपराव. आणि तिथं पण 5 वाजता काम सोडल्यानंतर 22 रुपयात आम्ही दोघांनी एक गाळा खांदत होतो रेल्वेच्या मधला. 11 रुपये समोरच्याला मिळायचे, 11 रुपये मला मिळायचे. आखी 41 रुपये हजेरीवर मी एक गाय घेतली होती.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.